आपला रोजचा दिनक्रम असा असावा की तो उठल्यावर शरीरासाठी आणि मनासाठी उपयुक्त ठरेल. सकाळी लवकर उठणं हा आपल्या दिनक्रमाचा पहिला आणि महत्त्वाचा भाग असतो. सकाळचे ताजेतवाने वातावरण आणि शांतता यामुळे मनाला प्रसन्नता मिळते. उठल्यानंतर ध्यान, योग किंवा हलका व्यायाम केल्याने शरीराला ऊर्जेची सुरुवात होते आणि दिवसभर उत्साही राहायला मदतही होते. सकाळच्या नाश्त्याला विशेषतः महत्त्व असते, कारण हा दिवसातील पहिला आहार असतो. पौष्टिक आणि संतुलित नाश्ता घेतल्याने शरीराला आवश्यक ऊर्जा मिळते आणि दिवसभर कार्यक्षमतेत वाढही होते. दुपारी आपले दिवसाचे काम सुरळीत पार पाडण्यासाठी नियोजन महत्त्वाचे आहे. महत्त्वाच्या कामांना प्राधान्य देऊन वेळेचे योग्य नियोजन केल्यास तणावही कमी होतो. दुपारच्या जेवणात संतुलित आहार असावा, ज्यामुळे शरीराला आवश्यक पोषणमूल्य मिळतील आणि पचन व्यवस्थित राहील. जेवणानंतर काही वेळ विश्रांती घेणे किंवा हलके डोळे मिटून मन शांत करणे फायदेशीर ठरते. लहानशी विश्रांती घेतल्यास पुन्हा नवीन जोमाने काम सुरू करण्यास मदत होते. संध्याकाळी दिवसभर केलेल्या कामाचा आढावा घेतल्याने आपण किती उत्पादक राहिलो हे समजते आणि पुढील दिवसाचे नियोजन सुलभ होते. हलका व्यायाम, चालणे किंवा मेडिटेशन यामुळे मन आणि शरीर दोन्ही ताजेतवाने राहते. संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये हलका पण ऊर्जा देणारा आहार असावा, जो रात्रीच्या जेवणासाठी मोठा अंतराने असेल. यामुळे रात्रीचे जेवण अति जड होणार नाही आणि पचनास मदतही होईल. रात्रीचे भोजन हलके आणि पचायला सोपे असावे. झोपेच्या आधी कुटुंबासोबत वेळ घालवणे महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे नातेसंबंध अधिक दृढ होतात आणि मानसिक समाधानही मिळते. झोपण्यापूर्वी वाचन केल्याने मन शांत राहते आणि झोप अधिक गाढ लागते. ठराविक वेळेवर झोपणे आणि झोपेचे चक्र नियमित ठेवणे हे आरोग्यासाठी आवश्यक आहे. रोजचा दिनक्रम हा फक्त शारीरिक आरोग्यासाठीच नव्हे, तर मानसिक आणि भावनिक स्थैर्यासाठीही महत्त्वाचा असतो. पुरेसे पाणी पिणे, तणावमुक्त राहण्यासाठी ध्यान करणे आणि आपल्या आरोग्याची काळजी घेणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. सकारात्मक विचारसरणी ठेवली तर दिवस अधिक उत्साहाने आणि आनंदाने जातो. त्यामुळे आपल्या दिनक्रमात आवश्यक ते बदल करून तो अधिक सुसंवादी आणि आनंददायी बनवता येईल याची काळजी घ्या. आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व.